अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. बघा, तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना वाटतं की मातलक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा, आपल्याला जीवनामध्ये कधीही कशाचीही कमी पडू नये. मग त्यासाठी आपण अनेक सेवाही करतो, उपायही करतो. पण बघा, आपल्याकडनं कळत न कळत अशा काही चुका घडतात आणि त्यामुळे आपण कितीही कष्ट केले तरीसुद्धा कधीकधी असं होतं की आपल्याला यश मिळत नाही किंवा आलेला पैसा वायफळ मार्गाने खर्च होतो, लक्ष्मी टिकून राहत नाही. लक्ष्मी तर आपल्याला प्राप्त होते पण ती स्थिर राहत नाही. बघा, आपल्या घरामध्ये आपलं आपल्याकडनं कळत न कळत या चुका होतात आणि त्यामुळे आपल्याला त्याचे परिणामसुद्धा भोगावे लागतात. तर आपण आज त्याच विषयावर बोलणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे बघा, संध्याकाळची वेळ. संध्याकाळची तिन्ही सांजेची वेळ ही अतिशय महत्त्वाची आहे. सहा ते साडेसात ही जी काही वेळ आहे तिन्ही सांजेची, ती सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि या काळामध्ये आपण ज्या काही सेवा करतो, आपल्या घरामध्ये या काळामध्ये जे काही घडतं त्याचा परिणाम जो आहे तो आपल्या आयुष्यावर होत असतो. ते कसं बघा, विष्णू पुराणानुसार असं सांगितलं आहे की माता लक्ष्मी आपल्या घराच्या उंबरठ्यावर दिवसभरामध्ये सात वेळेस उभी असते. परंतु आपल्या घरामध्ये अशा काही गोष्टी घडतात की ज्यामुळे ती आपल्या घरी प्रवेश करत नाही. आणि त्यातल्या त्यात संध्याकाळची वेळ, तिन्ही सांजेची वेळ ही अशी वेळ आहे की या वेळेमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल आणि आपण आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत की ही जी काही वेळ आहे ती माता लक्ष्मीने आपल्या घरात येण्याची वेळ आहे. त्यामुळे या काळामध्ये किंवा या वेळेमध्ये अशा काही गोष्टी आपण करतो ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरी प्रवेश करत नाही किंवा आपल्याला अनेक संकटांचा सामना करावा लागतो, अनेक अडचणी आपल्याला येत असतात. पण या काळामध्ये आपण अशा काही गोष्टी करू शकतो की ज्यामुळे आपल्याला जीवनामध्ये कधीही कशाचीही कमी पडणार नाही किंवा आपल्या घरामध्ये धनधान्य भरभरून राहील, आपल्याला सुख समृद्धी ऐश्वर सगळ्यांची प्राप्ती होईल. तर बघा, त्या अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला करायच्या नाहीत आणि या उलट अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो. बघा, तिन्ही सांजेची वेळ सहा ते साडेसात सूर्यास्ताच्या अगोदर तुम्हाला बघा आपल्या घराची जी काही स्वच्छता करायची आहे, जसं की झाडू मारणं असेल, लादी पुसणं असेल, या ज्या काही गोष्टी आहेत स्वच्छतेच्या त्या तुम्ही करू शकता. पण जेव्हा सूर्यास्त होतो किंवा सूर्य मावळतो त्यानंतर तुम्हाला चुकूनही आपल्या घरामध्ये झाडू मारायचा नसतो. त्यामागचं कारण म्हणजे बघा, आपण अगदी पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की सूर्यास्तानंतर आपल्या घरामध्ये झाडू मारू नये, कारण की ती वेळ आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने प्रवेश करण्याची असते. आणि आणि जेव्हा आपण या वेळेमध्ये झाडू मारतो किंवा लादी पुसतो किंवा कोणतीही स्वच्छतेची कामे तुम्ही करत असाल किंवा कचरा बाहेर टाकतो, तर यामुळे कुठे ना कुठे माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घराच्या बाहेर जात असते. आपल्या प्रत्येक घरातल्या गोष्टीमध्ये किंवा कोणताही कचरा जरी असेल तर त्या गोष्टीमध्ये माता लक्ष्मी सूक्ष्म रूपात वास करत असते आणि जेव्हा आपण तो कचरा बाहेर टाकतो तेव्हा कुठे ना कुठे आपल्या घरात लक्ष्मीसुद्धा आपण बाहेर बाहेर घालवत असतो किंवा बाहेर काढत असतो. म्हणून लक्षात घ्या की सूर्यास्तानंतर आपल्या घरामध्ये कधीही तुम्हाला झाडू मारायचा नसतो. झाडू तुम्हाला मारायचा असेल, लादी पुसायची असेल तर तुम्हाला सूर्यास्ताच्या अगोदर म्हणजे सूर्य मावळण्याच्या अगोदर तुम्हाला ही कामे करायची असतात. पण चुकून सुद्धा सूर्यास्तानंतर तुम्हाला झाडू मारायचा नाही. आणि जर तुमच्याकडनं रोज ही चूक घडत असेल, सूर्यास्तानंतर तुम्ही रोज झाडू मारत असाल तर तुम्ही अनुभव घेऊन बघा की तुमच्याकडे कितीही पैसा आला तरी तो टिकणार नाही किंवा तुम्हाला कधीही लक्ष्मी प्राप्त होणार नाही. हा अनुभव तुम्ही घेऊन बघा. म्हणून लक्षात घ्या की सूर्यास्ताच्या अगोदर तुम्हाला ही सगळी कामे उरकून घ्यायची असते. या उलट बघा, सूर्यास्त झाल्यानंतर म्हणजेच तिन्ही सांजेची जी वेळ आहे सहा ते साडेसात या वेळेमध्ये आपल्याला दिवाबत्ती करायची असते. आपल्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा लावायचा असतो, उंबरठ्यावर दिवा लावायचा असतो, आपल्या घराची तुळशी माता, त्या तुळशी मातेसमोर आपल्याला दिवा लावायचा असतो. दिवा तुम्ही तुपाचा लावा किंवा तेलाचा लावा, हे तुमच्यावर डिपेंड आहे. पण तुम्ही किती मनापासून किती श्रद्धेने या सगळ्या सेवा करतात तेच जास्त महत्त्वाचं आहे. बघा, तुळशी मातेसमोर सुद्धा तुम्हाला रोज दिवा लावायचा असतो आणि तुळशी माता ही आपल्या घरची लक्ष्मी आहे. आणि जेव्हा आपण तुळशी मातेला रोज दिवा लावतो, तिला आपण प्रार्थना करतो, तुमच्यावर जे कोणतं संकट असेल ते संकट निवारण्यासाठी तुम्ही तुळशी मातेला प्रार्थना करून बघा, किंवा तुमच्या डोक्यावर खूप कर्ज वाढलं आहे ते कर्ज कमी होण्यासाठी तुम्ही प्रार्थना करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येतील. तुळशी माता सगळं काही आपलं ऐकत असते आणि आपल्याला संकट निवारण्यासाठी किंवा कुठल्याही अडचणीतून मार्ग काढण्यासाठी ती आपल्याला मदत करत असते. तुम्ही अनुभव नक्की घेऊन बघा. जेव्हा तुम्ही तुळशी मातेला दिवा लावता, हळद कुंकू अक्षदा अर्पण करा आणि मग तुम्ही प्रार्थना करून बघा, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत, ती नक्कीच तुळशी माता पूर्ण करते. हा अनुभव मी स्वतः घेतला आहे म्हणून तुमच्यासोबत मी ही शेअर करत आहे. तर आता दुसरी चूक आपल्याकडनं घडते ती म्हणजे बघा, सूर्यास्तानंतर कधीही आपल्या घरातून अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला द्यायच्या नसतात इतरांना. मग अशा त्या कोणत्या गोष्टी आहेत? मोस्टली पांढऱ्या रंगाच्या वस्तू ज्या आपल्या घराच्या बाहेर किंवा आप-, कोणालाही इतरांना आपल्याला ते द्यायच्या नसतात. कोणी कितीही मागितलं तरीसुद्धा आपल्या घरातून या ज्या काही गोष्टी आहेत त्या सूर्यास्तानंतर, सूर्य मावळल्याच्या नंतर तुम्हाला या गोष्टी द्यायच्या नसतात. त्यामुळे मग तुम्ही पी-, आपल्या घरातलं पीठ किंवा साखर असेल, तांदूळ असेल, दही असेल, दूध असेल, या ज्या काही गोष्टी आहेत या लक्ष्मीकारक आहेत. त्या गोष्टीमध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो आणि म्हणून संध्याकाळनंतर नंतर तुम्हाला या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला कोणालाही द्यायच्या नसतात. असं म्हटलं जातं की या गोष्टी जेव्हा आपण इतरांना देतो तेव्हा आपली लक्ष्मीसुद्धा आपण त्यांना देत असतो किंवा आपली लक्ष्मीसुद्धा त्यांच्याकडे त्या सूक्ष्म रूपामध्ये जात असते.
आता तुम्ही म्हणाल की आपण दुकानातून जेव्हा या वस्तू आणतो मग त्याचं काय? बघा, दुकानातून जेव्हा आपण या वस्तू आणतो तेव्हा दुकानदार आपल्याकडनं या वस्तूंचे पैसे घेत असतो, म्हणजेच तो आपल्याला त्या वस्तू विकत देत असतो, आपण त्या अशाच आणत नाहीत, म्हणून ती गोष्ट वेगळी आहे. जर तुम तुम्ही स्वतः या गोष्टी विकत असाल तर ती गोष्ट वेगळी आहे, कारण की तुम्ही त्या बदल्यात पैसे घेत आहात, म्हणजेच तुम्ही लक्ष्मीच घेत आहात. पण पण बघा, असंच तुम्हाला कोणालाही सूर्यास्तानंतर या वस्तू किंवा या गोष्टी तुम्हाला द्यायच्या नाही. तर ही एक सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे जी आपल्याला माहीत असायलाच हवी. आता या उलट बघा, जेव्हा तुम्ही दिवाबत्ती करता तिन्हीसांच्या वेळेला तेव्हा तुम्हाला असंच दिवाबत्ती केली आणि झालं असं होत नाही, तेव्हा तुम्हाला काही सेवा करायच्या असतात. बघा, जर तुम्ही गृहिणी असाल तुम्ही अवश्य सगळ्या सेवा किंवा दिवाबत्ती आपल्या घरामध्ये तिन्हीसांच्या वेळेला केलीच पाहिजे. जर तुम्ही जॉब करत असाल किंवा तुम्हाला या वेळेला शक्य होत नसेल दिवा दिवे लावणं, दिवाबत्ती करणं किंवा सेवा करणं, तर ती गोष्ट वेगळी आहे. पण जर तुम्हाला शक्य असेल, तुम्ही गृहिणी असाल, तुम्ही नक्कीच या सगळ्या सेवा करायलाच हव्यात. जेव्हा आपण दिवे लावतो त्यानंतर तुम्हाला आपल्या घरामध्ये श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसुक्त हे माता लक्ष्मीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळ्यात महत्त्वाचं स्तोत्र म्हणजे श्रीसुक्त. हे तुम्हाला रोज पठण करायलाच हवं. यामुळे सुद्धा तुम्हाला अनेक अनुभव येतील. माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये नक्कीच राहतो, आपल्याला कधीही जीवनामध्ये कशाचीही कमी पडत नाही. त्यानंतर सिद्ध कुंजिका स्तोत्र आपल्या कुलदेवीसाठी हे स्तोत्र आहे आणि नावातच सिद्ध आहे आणि जो कोणी हे स्तोत्र रोज पठण करतो अर्थात त्याला कधीही अपयश येत नाही, कुलदेवीचा आशीर्वाद त्याला प्राप्त होत असतो. सिद्ध कुंजिका स्तोत्र, त्यानंतर कालभैरवाष्टक. कालभैरवाष्टक सुद्धा पठण केल्याने आपल्याला कधीही जीवनामध्ये संकटांचा, दुःखांचा सामना करावा लागत नाही किंवा आपल्या घरावर कधीही कुठलं संकट येत नाही. ज्या घरामध्ये कालभैरवाष्टक पठण केलं जातं त्या घरावर कधीही कुठलंही संकट येत नाही. अनुभव घेऊन बघा. तर या ज्या काही सेवा आहेत, तसंच एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ नवार्णव मंत्र, या सेवा आहेत. बघा, अगदी पंधरा ते वीस मिनिटं लागतात या सगळ्या सेवांसाठी. व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र अकरा वेळेस म्हणा, विष्णू गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, तर या ज्या काही सेवा आहेत त्या तुम्ही करू शकता. आणि खरंच सांगते, जेव्हा आपण तिन्ही सांजेच्या वेळेला या सगळ्या सेवा जेव्हा करतो, ही वेळ माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण माता लक्ष्मीसाठी, भगवान विष्णूसाठी काही सेवा केल्या तर नक्कीच त्याचा खूप मोठा अनुभव आपल्याला येतो. त्याचं फळ जे आहे ते आपल्याला तेवढ्याच पटीने जास्त मिळते. म्हणून या सगळ्या सेवा नक्की करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, तिसरी अशी एक चूक आहे जी आपल्याला आपल्या घरामध्ये कधीही करायची नसते सूर्यास्तानंतर, ते म्हणजे आपल्या घरामध्ये वादविवाद करणं, भांडणे करणं किंवा अस्वच्छता असणं किंवा आरडाओरडा करणं. बघा, जेव्हा आपण दिवाबत्ती करतो तिन्ही सांजेच्या वेळेला तेव्हा आपल्या घरी शांतता असणं महत्त्वाचं आहे. कुठल्याही प्रकारचे वादविवाद, भांडण तंटे आपल्या घरामध्ये होऊ नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. कारण की ज्या घरामध्ये भांडणे होतात, ज्या घरामध्ये वादविवाद होतात तिथे सुद्धा माता लक्ष्मी कधीही राहत नाही किंवा ती प्रवेश करत नाही. आणि माता लक्ष्मीने जर आपल्या घरामध्ये प्रवेश करावा असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच त्या गोष्टी आपण पाळल्याच पाहिजे. तिन्ही सांजेच्या वेळेला कधीही कुठलंही मूवी बघणं किंवा कुठली सिरियल लावणं ह्या सगळ्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजे. आणि या उलट आपण जर सेवा केल्या तर नक्कीच त्याचा जो काही फायदा आहे तो आपल्याला होणार आहे, तर जे काही फळ आहे ते आपल्याला मिळणार आहे. या अगदी बारीक सारीक गोष्टी आहेत ज्या आपल्याला कळत नाहीत, पण जर आपण याचं पालन केलं तर नक्कीच त्याचा अनुभव आपल्याला मिळतो आणि आपल्या जीवनामध्ये तेवढे सकारात्मक परिणामसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.